हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललोय आम्ही बच्च्याला डोस मारायला, अडीच महिन्याचा डोस तिच्यावाला. आणि तिच्या मस्त मेकअप बेकअप मे मेकअप वगैरे करून रेडी आहे बच्चा आमचा. बबडू चला येऊ, चलो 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 जाएंगे अभी.
झोप आली तिला, झोप.
तर आता आम्ही चाललोय डोस मारायला. आणि अं, अनु आहे घरी. अनु, ए अनु, यायचं तुला? अनुला नाही यायचं. बच्चे झोपलं काय नाही.
आता हातासारखी
उलट नाही फिरवता अशी इकडून तिकडे करा ना डोकं ते, हे इकडे करा ना असं.
हा.
हा,
असंच घेतलं असतं, असंच घेतलं इथं तर आहे.
याच्यात जरा नीट धरता येतं. हाय पण बरं आहे ना, चांगलं आहे धरायला निबार. तिला पाठीला बरं वाटत, तिला भारी वाटत.
वर्ष नाही लावत तर चालेल तुला.
हळूच हळूच लगेच मग खालचं घ्या लावून चेन बरं राहत.
लावतो अर्ध्या अर्ध्या. काहीतरी बाळाला असतं बाळा. येईल पोलीला भारी भारी कपडे घेतले जरा.
हम्म, बस घ्या उचलून आता. आता तिला उचलायला कम्फर्टेबल झालं, कशी घेता येईल.
हसली हसली हसली. कुठे जायचं आपल्याला, कुठे जायचं? हं? टुचूक करायला जायचं, टुचूक करायला जायचं.
हा, ऊन लागलं काय तोंडावर?
माझी चप्पल गेली का आता? दादा बाहेर ते तिथे आण.
बसलं बच्चे
तुला एसी ना लय कसं तरी होतं.
पिल्ले बसलो पिल्लू, चलो जाएंगे पाच मिनिट में.
हम्म.
गेले चालू आहे. चाललं पिल्लू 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 पिल्लू. हा, कोळपेवाडीची अंगणाची वाडी.
अंगणवाडी. आम्ही आलो होतो इथं, पण लसच संपली आणि आम्हाला ते म्हणले सव्वा दहाला या आणि आम्ही साडे दहाला आलोय. त्या बाईने लवकरच, हा पण लवकर सांगायचं ना मग, आपण लवकर आलो असं.
लिमिटेड राहते ना, लिमिटेड राहते.
सव्वा नऊ वाजेपासूनच चालू झालं होतं.
ते दुसऱ्या शिक्षणात मी राहायला मला विचारायचं ना.
तिने आपल्याला सांगायचं ना लवकर.
अनुच्या, अनुदीदीच्या आणि पिल्लूच्या गप्पा चालू आहे.
हा हा हा.
किती गप्पा मारते अनुदीदीशी तू? काय बोलत होती अनुदीदीशी? हा, अनुदीदीला काय सांगत होती सांग ना. हा, काय सांगत होती बाबडू? काय काय सांगत होती अनुदीदीला? काय म्हणत होती तू? हा, काय म्हणत होती? हा, अनुदीदीला काय म्हणत होती? अनुदीदी तुला काय म्हणत होती सांग बरं, सांग बरं अनुदीदी काय म्हणत होती?
काय म्हणत होती? काय म्हणत होती पिल्लू?
हम्म, आता बोल ना अनुदीदी सोबत किती बोलत होती ग.
इकडे बघ.
आणि आता आमच्या पिल्लूने न्हाव नाव करून झाली, झोपी पण झाली. आता पिल्लूला मेकअप करायचा, बॉडी लोशन लावायचे, छान छान ड्रेस घालायचा. अनुदीदीच्या चॉईसनी घालणार ना कपडे? हा, अनुदीदीच्या चॉईसनी घालणार तू कपडे?
हा.
हा ना. आणि आमच्या ना बच्चाला काहीतरी चावलंच हाताला रात्री. एकदा इकडं चावलं होतं या हातावर आणि डाग पडले त्याचे. लय मच्छर चावते बाई रात्री, तर काय चावून जातं कळतच नाही आमच्या बच्चाला. काय चावतं, काय चावतं पिल्लुड्या. असे राहू दे आता, आपल्या कपडे घालायचे, मेकअप करायच्या. पण लय गप्पा चालू होत्या ना, लय गप्पा चालू होत्या, पण आता गप्पाच बंद झाल्या, गप्पाच बंद झाल्या तुझ्या. आता फोन बघितला का गप्पा बंद, कॅमेरा बघितला का गप्पा बंद. आणि ती काय म्हणत होती ग?
काय म्हणत होते?
काय म्हणत होती सांग ना. हम्म, काय म्हणत होती?
आ काय म्हणत होती?
हम्म,
आ
काय म्हणत होती अनु दीदी तुला?
काय आ काय अस
<laughs> लाडूबाई.
आ आ काय घेऊ तुला? घेऊ?
<laughs>
काय तुला बिस्किट खायचं?
नाही, आजीने आणलाय चाय बनवून आणि अनुदीदीने आत्ताच मॅगी खाल्ली.
अय्यो, चहा प्यायचा पिल्लू? आणि दीदी तुला प्यायचा? दादा पिते चहा.
नाही.
ते ना
चहा आणि याच बिस्किट आणलंय त्यांनी, बदाम बदाम बिस्किट, काजू बदाम.
जाऊ गुटे गुटे.
अनु दीदी चहाच नाही घेत ना, का घेते कधी मधी?
कधी कधी.
कधी कधी मूड झाला तर पिते, नाही तर पेतच नाही ती. पहिले तशीच करायची आमची तर आली तेव्हा पण मूड झाला तरच म्हणायचे
हा.
दादाची दोन तीन बिस्किट खायचे नको.
नको मला. हम्म. चला आता पिल्लूची आपण आहे ना, आता मम्मा चाय पिन आणि मग मेकअप करेन आहे ना.
नुसती खाली वर.
नुसतं खेळायला लागतं आम्हाला, गप्पा लागत्या. <laughs>
याव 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 याव.
कॅमेरा चालू आहे म्हणून इंटरेस्ट घ्याय ना खेळायला आणि दीदी सोबत.
काय ग ते? काय ते? काय काय बंद आहे ते, बंद झालं.
आपण बंद करू, हा बंद करू.
हा हा ए बंद हा काय हा अ, अ. डिंग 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 डिंग. तुला घेऊ मी? चल आपण फिरायला जावा, फिरायला जावा. आ काय काय?
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संध्याकाळचे आठ वाजले, मी आताशी घरी आलोय. दोन दिवसापासून मी व्हिडिओला काहीच काढायला इंटरेस्टेड नाही, दादू पण नाही.
मी
आणि आज असंच काढ राहिलोय कारण आज मी मच्छी आणली खायला घरी. आणि अशी प्रत्येक वेळेस म्हणत राहते, तुम्ही जर काही बनवलं तरच व्हिडिओ काढते, नाही तर व्हिडिओ काढते नाही. तसंच आहे, कारण मला टाईमच भेटत नाही. आज मी मच्छी घेऊन आलोय आणि त्या मच्छीच्या रेसिपीचाच व्हिडिओ टाकणार आहे. बाकी त्याच्यामध्ये काहीच नाही, म्हणजे आहे राहील थोडंफार, पण एवढं काही नाही, रेसिपीच राहील.
हम्म.
आणि अशी इकडं काय कर राहील अय काय करते रे? रसलेली बायको माझ्यावर थोडी. बघा आता कशी रसली, तुम्ही बघू शकता. तिकडे जाऊन हसन आता हळूच. आणि आमचा बच्चा आहे इकडे झोपलेला निवांत. त्याला आणू बघा, अनुची स्टाईल बघा झोका द्यायची. हा, आणि बच्चा बच्चा आहे ना डायरेक्ट तोंडावर घेऊन झोपतो आमचा डायरेक्ट.
थोडं बोललोच ना सगळं सगळं
बच्चा तू अजिबात आज दिवसभर शूटच नाही केला.
कस काय करायचं?
बाळाला सांभाळून नाही जमत आहे ना,
काही शक्य आहे का?
अशक्य गोष्ट आहे ती.
मला माझ्या बाळाला वेळ द्यायचा.
मी कुठं काय म्हणतोय मग नको देऊ.
वेळ द्यायला दिन पण टाइम तर भेटला पाहिजे ना व्हिडिओला. तसा वेळ द्यायचं ठरवून नाही द्यावाच लागत.
आणि सासूबाईंचं चाललंय तिकडं,
असं म्हणून नाही द्यावा लागत, तसा बी द्यावाच लागतो.
सासूबाईंचं चालू इकडं काय बाहेर हवेशीर कांदा खोबरं.
गरमी लय हो राहिली नाही.
आता पावसाचं वातावरण झालं, पावसाचं आला नाही. किती जवळून पाऊस गेला बघितलं का आज? असं वाटलं लय पाऊस येईल फार.
मम्मींना काही कांदे कापायला आणले ना. हा.
रविवारी काय
पण ते काही कामाचं नाही आता.
हा, भेंडी चिरली.
चांगलं आहे ना.
कामाचं आहे का?
खाऊ बरं माहिती आहे कसं आहे.
बोट कापशील तू.
कापायला काहीच नाही असं का याच्यात कांदा घालायचा ना ग?
हा.
हा नाही.
धर तुला असं घालायचं ना ते ते असं करते का?
बच्चा नाही जमणार तुला.
हम्म.
ही कडी आधी साईडला घे. हा.
मी इकडे ठेवावं लागतं, इकडेचा काही संबंध नाही.
हा हा, पण ती मध्ये दाबली असती ना.
हा, दाबती ती मग.
हे तर याच्यात
असं आहे का?
हम्म.
जोरात दाबायचं.
जरा दाब दाब कचक्यान
अरे उलट कर ना.
काय
दाब कचक्यान दाब. कसं असलं तरी
चला आता मग परत एनर्जी द्यावं लागते. धर बाई.
नाही.
कॅन्सल.
नको बाई, मरू दे.
एक असं धरायचं. हे झालं.
मी तर बरं झालं झालं कापू.
मग आपल्याला भाजायचंय ना.
हा भैया, कांदा वाया गेला सगळं. हा, भाजायसाठी चांगलं आहे ना.
हे.
निम्मा तर पुढे निघा ते.
ते कशामुळे गाड्या ते तर म्हणलं लय बारीक होत.
तुम्ही ते कसं आडवा तेवढा टाकू राहिले कांदा त्याच्यात. हे बघ कसं टाकायचं अशी नाही.
अगं उभा कांदा टाका लागतो पुरा सगटच्या सगट.
धर ना, धर ना. नाव इकडे घे माझ्याकडे.
मम्मी सगळं
सर दादू, सर रे दादू.
हा, असं आडवा नाही टाकावं लागत बाई.
अजून ते हे करावं लागेल.
घ्या. थांब, ते जाऊ दे. हे मुळात पकडताना उलट पकडलं.
एक तर ते ये काही चवाची नाही राहिली का
पहिले तर लय झालं होती तिला.
हे मग चांगले, फक्त ते काढा तेवढा कवर लांबून घे ग.
तिला ते.
आता बघा इंजिनियर आलेले इथं.
एवढं लांबून कोण घेऊ असं?
इंजिनियर बघ आता कशी कट करणार खाटकन दिसते याच्यामध्ये.
सॉरी आलं.
बघू द्या बरं.
पूर्ण सगळं ठेवू सगळं नाही ठेवू.
हा द्या ना दोन मिनिटं.
सगटच हा अगं मम्मी,
हा तुम्ही हा, तुम्ही द्या ना दोन मिनिटं.
सगळ्यात नाही येणार अगं.
सगटच.
उभं घाला मग असं उभं घाला आडवं.
नाही,
आडवा आडवा हा असा घाला.
हा, असं घाला.
आता बघा किती छान होईल.
होईल.
तुटायचं नाही तर.
माझं जायचं तुटून बाई माझं ऐकून. तुम्ही सगळे माझ्या नावाने मोकळे फोडशाल.
ते तर गोल चाकल्या झाल्या सासूबाई.
त्या फळ तुम्ही दाब ठेवलं तसं काका.
भाजायचं ते
अर्धा अर्धा ठेवायचं राहतं काका.
असं अनुष्का तू होती ना का घ्यायची ते बाबा कसं किती बारीक करतो ग.
मी नव्हते काय बाई.
बाबा
त्यांना आयडिया येऊन गेली असून त्या लोकांना.
खरं नाही ते लय बारीक करते हा.
हे काय होतंय ना.
उलटा ठेवलं कसं?
हे असं असंच करा आणखी आणखी बारीक होत.
त्याला परत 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 घालून देत असतात.
बस मला भाजायचं त्या लय बारीकचं काही नका बघ करू.
चला, आज मच्छी फ्राय बनवायची.
हे आत कधी
अनुप बाळूच ना.
ते काढून टाकलं तरी त्याचं काही नाही.
ते कडू लई आहे बाई.
नाही तर काही काही कामाचं नाही.
आहे का नाही?
बाई, ए बाई.
एवढं टाकलं.